HM GHATMATA NEWS.
एका विवाहित महिलेने सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातील वड्डी येथे ही घटना घडली आहे. सुलोचना संजय म्हेत्रे, वय वर्ष 44 असे या महिलेचे नाव आहे. सुलोचना म्हेत्रे या भाजी विक्रीचा व्यवसाय करत होत्या. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी वड्डी येथील राहत्या घरात सुलोचना म्हेत्रे यांनी राहत्या घरात आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी सुलोचना यांनी चिठ्ठी देखील लिहिली. सावकारीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे त्यांनी चिठ्ठीत नमूद केल्याचे नातेवाईकांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली असून या घटनेचा तपास पोलीस करीत आहेत.
जातो. आमची वहिनी आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान गळफास लावून आत्महत्या केली. ते आम्ही जाऊन बघितले, निदर्शनास आले व त्यांच्या हातामध्ये चिठ्ठी दिसली. चिठ्ठी दिसली ह्या हिशोबाने ते सावकारकीच्या एक दबावापोटीच आत्महत्या केली. सकाळी येऊन कोणीतरी दमदाटी केली, त्या कारणापासून आमच्या वहिनीनं आत्महत्या केली. आम्ही रीतसर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस फिर्याद दिली आहे. तरी आम्हा पोरं लहान लहान आहेत, ते योग्य तो न्याय मिळावा.
HM GHATMATA NEWS.